हलाते रहो उसको, हलाते रहे, हलाते रहे, हलाते रहे, हलाते रहे, हलाते रहे, हलाते रहे.
हा, हे आहे ते बिनविषारी आहे.
हा.
हा निघाला बाहेर त्या पाण्याच्या आहे त्याला इकडे पण येत आहे. हा हा निघाला, हा हा तो तो चालला गाईस, दिसला. आता तो पुढे पुढे. आजच्या ब्लॉगमध्ये तर आम्हाला रेस्क्यू कॉल आलेला आहे, एका घरात साप निघालेला आहे आपलं इथे नेताजी कॉलनीमध्ये. तर तिथं त्यांच्या घराच्या कंपाऊंडमध्ये आहे म्हणते. आता अजून एक कन्फर्मसाठी कॉल आला, साप अजून पण आणते. आणि आता संध्याकाळचे 5 वाजले, आज अमरावतीत पण पाऊस आहे बघू शकता. छत्री घेऊन आता आम्ही भर पावसात निघून आला. मिलिंद गाडी चालू करत आहे, गाडी काढत आहे. तर चला गाईस आता आपण बघू नेताजी कॉलनीमधून साप आहे की नाही आहे, कोणता साप आहे तर त्याला रेस्क्यू करू मग आपण. तर गाईस बघू शकता अमरावतीत किती पाणी चालू आहे. आजचा आपण आज शुक्रवार आहे, तर गाईस आजचा शुक्रवार आहे, संध्याकाळचे 5 वाजलेले, भरपूर पाणी चालू आहे बघू शकता. नेताजीकडे आपला हे युनिव्हर्सिटी रोड आहे आपला मार्डी रोड, आणि इकडे समोर गेल्यानंतरच नेताजी कॉलनी आहे. तर चला गाईस, मी नेताजी कॉलनीपाशी पोचलेलो आहे.
हॅलो,
मिलिंद कॉल लावत आहे,
हे नेताजी कॉलनी पाशी आलो आम्ही.
बघू शकता. आता कुठे आहे
हे नेताजी कॉलनीच्या बोर्डापासून सरळ अंदर.
जाधवचा घर आहे म्हणा, त्याच्या घरासमोर
हे जाधवचं घर आहे ना इथं, गगन जाधव.
बस तिथंच आहे म्हणा
सगळ्यात लास्ट आहे.
सगळ्यात शेवटी. तर गाईस आपल्याला इकडे सगळ्यात शेवटी जायचं आहे म्हणते, सरळ आखरीला शेवटी. तर चला गाईस, तर आपण आलो आहे शेवटी शेवटी. सरळ म्हणते, सरळ चल, सरळ रस्ता आहे ना, हे गल्ली आहे ना आडे, गल्लीतून पलटायला लावला काय,
सगळ्यात लास्टची गल्ली हे आली ना मग एक हे बंद झालं ना गल्ली. गल्ली गल्ली नाही म्हणलं, सरळ गल्ली
सरळ रस्ता आला म्हणा. बाहेर येऊ का एवढ्या पावसात, बाहेर तर उभं राहायला पाहिजे जरासा. चल इकडे असं मग. दोन दोन कुत्रे आहे बाबा, लॅब्रो आहे, ते झोपले आहे चांगले. भालू दिसून राहिले, तिथंच बंद पडली का ते बघू शकता. लॅब्रो भालू आहे डायरेक्ट.
आलो ना गल्ली, ट्रक उभा आहे म्हणतो इथं. छत्री छत्री बंद केली.
ट्रक उभा आहे ना, छत्री बंद केली का मुद्दा म्हणून. चल ना ट्रक पाशी ये.
थांब इथून फोन करून देतो एक ट्रक पाशी. हॅलो,
तर त्यांना कॉल लावला,
ह्या ट्रक पशी आहे, ट्रक पशी. हा, म्हणजे ह्या ट्रकच्या पहिलेच आहे थोडंसं.
बघू शकता गाईस भरपूर ओला झाला आहे आम्ही. हा तो पोरगा आला डायरेक्ट, दिसला दिसला दिसला.
हा ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे. वरून पडत लवकर.
चला चला, पोरगा दिसला म्हणतो. फुल मार, एकच मार, हलकी मार, फुल मार, गपकन चालते हलक्या पायानं. चलो तर गाईज आपल्याला घर भेटलेलं आहे. समोर जो पोरगा उभा आहे जे ट्रकपाशी, या समोरच्या ट्रकपाशी आहे, या घरात आहे,
थांबलो.
या घरात आहे साप.
धुवा धुवा कुठे
धुवा कोण गेला बा? या घरात आहे साप. चला अंदर.
कुठं? अरे काकू, आम्हाला यायला वेळ नाही लागत का थोडासा?
दिवड आहे,
ले उठा ले, पांदीवडीचे उठा ले, पांदीवडे ना दे दे बॉटल दे.
पानदिवड आहे ते. वाटलं ते अटकली आहे पण, हा, अटक चांगली आहे, मोठी आहे.
नाही तर मोकली में लागली. हलाते रहो उसको, हलाते रहे, हलाते रहे, हलाते रहे, हलाते रहे, हलाते रहे, हलाते रहे. चलो
कुछ नहीं करते.
हाँ, कुछ तो करता ही नहीं. दुम तोड़ लेगा, देखना दुम तोड़ेगा.
नहीं नहीं, दबाव मत ना, तुम कुछ भी मत करो उसको, माइनस कर लो.
थोड़ा सा दे बॉटल में बड़ी नहीं है क्या? पकड़ो, छोटी निकाल लेंगे, पकड़ो इसकी, छोटी निकाल लेंगे. मार लो
हा हे आहे ते दिवड आहे, बिनविषारी आहे.
हाँ, डर गए.
हो पाण्यातला आहे, हे निघतच राहते.
धामन धामन है कि पांदीवड़ है? धामन है ना,
पांदिवड पांदिवड.
पानदिवड आहे ते, पानदिवड आहे, बिनविषारी आहे तो.
पांदीवड़ है. ये भी वही निकलेंगे नेक्स्ट में.
आता हे पावसाचे निघतच राहते, सगळ्यात जास्त हेच निघते.
देखो लगा लेना हाथ, क्या होगा, दबा ले हाथ के.
त्याला ते गड्डे काढायला पाडायला देऊन ना, गड्डे आहे का रे?
नाही मारा टाकतो.
ये टूट गया थोड़ा आगे
हां
कधी बी राहते बंद करत तुम्हाला किती.
छोड़ दो
चलो. तर गाईज आम्ही साप रेस्क्यू केला. पानदिवडा बिनविषारी साप आहे तो, आणि आम्ही रिलीज करायला पण आलो इथेच नाल्यापाशी समोर रस्त्याने जाता नाला आहे, तर तिथेच आम्ही हा सापही रिलीज करतो. बिनविषारी साप आहे, एवढं काही हे नाही आहे. हा साप तसंही नाल्यातच राहते. मिलिंद बघा नाल्याला किती पाणी आला, विद्यापीठचं पाणी आहे हे पूर्ण, जबरदस्त पाणी आहे, जबरदस्त म्हणजे पूर्ण नाल्यातलंच पाणी आहे म्हणा. तर चला गाईस रिलीज करू सापाला. बघू शकता तो आता निघते तो. हा आला बाहेर, पाहिजे पाण्यात गेलो नाही तर इकडे नांगावर. हा निघाला बाहेर, बघू शकता गाईस. <laughs> आता काय इकडे आला असा तो, गेला असा नंतर. हा हा आला बाहेर गाईस.
त्याला त्या रवायच्या ना त्या साईडला झाला नाही बघत आहे बघा.
हे बाबा बघा, पाण्याला फोर्स एवढा आहे की त्याला तिकडे तो निघाला, तो चालला, दिसला त्या पाण्याच्या आहे त्याला इकडे पण येत आहे. हा हा निघाला, हा हा तो तो चालला गाईस, दिसला. आता तो पुढे पुढे चाललाय तिकडे, तो गेला पुढे,
बघा कसा पोहत आहे.
तो गेला डायरेक्ट गेला आता काही. तो तिथे बस तिथे तो चालला, तो चालला तिकडे गेला आतमध्ये, तिकडे गेला तो काठावर. तर गाईज आम्ही साप पण रिलीज केलेला आहे या नाल्यात, आता तुम्हाला दाखवलंच आम्ही. तर गाईज आपल्या अमरावतीत कुठे साप निघाला तर सापाला मारू नका आणि कोणत्या सर्प मित्राला कॉल लावा किंवा मग मिलिंद जटालचा नंबर मी स्क्रीनवर देईल. आपल्या अमरावतीत कुठे साप निघाला तर मिलिंद जटाले येऊन जाईल, तो नंबर मी स्क्रीनवर देतो. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. तर काही मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मित्रांनो फक्त सापाला मारायचं नाही तर ओके बाय मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कमेंटमध्ये सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात तर. ओके बाय मित्रांनो.